नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण दाक्षिणात्य हेल्दी असे पेसरटू कसे करायचे ते बघणार आहोत, तसंच त्याबरोबरची चटणी पण करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. इथे तुम्हाला अर्धा कप मोड आलेले मूग आणि पाव कप भिजलेली उडीद डाळ दिसते ते, आणि 3 मोठ्या पाकळ्या मी ज्या लसूण घेतलेल्या आहे तर ते दोन्ही मी वाटून घेणार आहे. हे इथे तुम्हाला दिसते ते माझं वाटलेलं बॅटर आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून मिरची पेस्ट टाकलेली आहे. ती काय तुम्ही आवडीप्रमाणे जास्ती टाकली तरी चालेल. तसं मीठही चवीप्रमाणे घालते आणि हे व्यवस्थित मी नीट ढवळून घेते. तर आता इथे मी जी मिरची पेस्ट आणि लसूण वेगवेगळं हे केलं तर ते माझ्याकडे मिरची पेस्ट वाटलेली होती म्हणून केलं, पण एरवी तुम्ही हिरवी मिरची पेस्ट आणि लसूण एकत्र वाटून मग नंतर बॅटरमध्ये घातलं तरीसुद्धा चालू शकेल. हे झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची. ती हळद आपण घालतोय आणि ते झाल्यानंतर परत एकदा आपण नीट ते व्यवस्थित कालवून घेऊयात. आता हे झाल्यानंतर आता एकीकडे मी चटणीची तयारी करून ठेवलेली आहे, तर ती आपण बघूयात. चटणीसाठी आपण इथे पाव कप नारळ, मिरची पेस्ट, 2-3 पाकळ्या लसूण, पाव कप शेंगदाणे, त्याच्यानंतर साखर मीठ आवडीप्रमाणे आणि पाव कप आपण दही घेतलेलं आहे आणि हे सगळं मिळून मी वाटून घेणार आहे. शिवाय त्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. तर हे आता मिक्सरमध्ये तुम्हाला घातलेलं दिसतंय बघा. तसंच आपल्याला ह्याला वरनं फोडणी घालायची, तर ती फोडणी पण मी करून ठेवलेली आहे कारण ती गार व्हायला लागते म्हणून. तर ह्यामध्ये मी 3-4 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, हिंग आणि लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि हळद. तर अशी ही चटणी पण तयार आहे आपली. आता प्रत्यक्ष आपण जे पेसरटू आहे तर ते करायला सुरुवात करणार आहोत. एकीकडे मी गॅसवर तवा तापत टाकलेला आहे, तवा तापलेला आहे आणि तो खूप तापलेला पण नको आहे आपल्याला, बेताचा पाहिजे. आणि मग त्याच्यावर मी असा प्रकारचा डोसा घालून घेते. या डोशावर आपण आता झाकण ठेवून देणार आहोत आणि 1-2 मिनिटांनी नंतर ते आपण काढूयात. उलटा करायच्या आधी त्याच्यावर आपण तेल पसरतोय, म्हणजे त्याला खमंगपणा पण यायला मदत होते. आणि नंतर तो आता उलटा करून घेतोय आपण.
वा मस्त, किती छान दिसतोय बघा. असे छोटे छोटे दिसायला खूप छान दिसतात नाही का. मी छोटे छोटेच केले आणि करते नेहमी. आता ह्याच्यावर आपल्याला चीज घालायचे बरं का. चीज किसून ह्याच्यावर घातलं ना की खूप छान लागतं आणि ते वितळल्यावर तर त्याचा फ्लेवर आणखीनच खूप छान येतो. तर हे सगळीकडे पसरून घेते. आता ह्याच्यावर झाकण ठेवूयात आपण, म्हणजे मग ते वितळायला मदत होईल. 2 मिनिटांनंतर आता मी झाकण काढते. वा, छान मेल्ट झालं आहे चीज. असं झालं की पेसरटू खायला तयार बरं का. आता मस्त दिसतोय एकदम. आता हे काढून घेते मी डिशमध्ये आणि अशाच प्रकारचं दुसरं पण घालून घेते लगेचच. हे बघा किती छान मेल्ट झालेलं आहे की नाही. असाच आणखीन एक डोसा मी घालून घेतला आहे, त्याच्यात झाकण ठेवलं आहे. आता एक 2 मिनिटांनी झाकण काढून त्याची बाजू आपण पलटून घेऊयात. खालची बाजू वर करूयात आणि ती खमंगच केलेली आहे आपण, मस्त एकदम. आता त्याच्यावर आपण पांढरे तीळ पसरतोय. पांढऱ्या तिळांचा पण फ्लेवर खूप छान येतो आणि चव पण चांगली लागते. आणि त्याबरोबर आपण चीज पण पसरणारच आहोत, तर चीजही आपण किसून घालतोय. आणि त्याच्यावर परत मगासारखं झाकण ठेवायचं आहे मेल्ट होण्यासाठी. 2 मिनिटांनी आपण बघितलं तर छान मेल्ट झालेलं होतं. तोही आपण आता डिशमध्ये काढून घेतोय. वाव, मस्त एकदम. दोन्ही डोसे आणखीन म्हणजे पेसरटू आणखीन त्याच्याबरोबर ही चटणी म्हणजे लाजवाब लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि चटणीसुद्धा त्याच्यात घातलेल्या दाण्यांमुळे सुद्धा ना त्याला वेगळा फ्लेवर येतो, चव येते. तर मग पेसरटू आणि पेसरटू चटणी तुम्हाला कशी वाटली आहे की नाही छान हेल्दी? कमेंटमध्ये जरूर सांगा हां. चॅनेल माझं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. परत भेटूच अशा छानशा रेसिपीसह. Thank you.